Satark Police Times News.
Uranphata ब्रिजच्या रस्त्याच्या सिमेंट काँक्रीटीकरण कामामुळे वाहतुकीत बदल, नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. वाहतूक विभाग नवी मुंबई पोलीस यांचे आवाहन. नवी मुंबई तुर्भे वाहतूक शाखा सायन पनवेल हायवेवरील उरणफाटा ब्रिजच्या उतारावरील मुंबई लेनच्या रस्त्याचे सिमेंट काँक्रीटीकरणाचे काम दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते बावीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात येणार आहे. या कालावधीत संबंधित मार्गावर वाहतुकीस अडथळा निर्माण होण्याची शक्यता असल्याने वाहन चालकांनी प्रवासाची योग्य पूर्वतयारी करावी व दिलेल्या पर्यायी मार्गांचा वापर करावा. पुण्याहून मुंबईकडे जाणारी वाहने पनवेल एक्झिटमधून अटल सेतू मार्गे मुंबईला जाता येईल. कळंबोली मार्गे मुंबईकडे जाणारी हलकी वाहने सीबीडी ब्रिज खालून डावीकडे वळून किल्ला जंक्शन पामबीच मार्गे मुंबईला जाता येईल. वाहतूक कोंडी टाळण्यासाठी नागरिकांनी सहकार्य करावे. वाहतुकीची कोंडी व नागरिकांच्या प्रवासातील गैरसोय टाळण्यासाठी नवी मुंबई वाहतूक विभागाने नागरिकांना पर्यायी मार्गाचा वापर करण्याचे आवाहन केले आहे. नागरिकांनी पोलिसांना सहकार्य करावे आणि प्रवास नियोजित करताना या बदलांचा विचार करावा, असे आवाहन वाहतूक विभाग नवी मुंबई पोलीस यांनी केले आहे.